लोकसभा मतदारसंघातून ओबीसी बहुजन पार्टीतर्फे मी निवडणूक लढतोय. एका बाजूला महाविकास आघाडीनं धैर्यशील मोहिते नावाचा एकतीस गुन्हे ज्याच्या ॲफिडेविटमध्ये त्याला लिहून द्यावे लागतात, मग अदखलपात्र गुन्हे किती आहेत हा संशोधनाचा भाग आहे. असा महाविकास आघाडीनं एक गुन्हेगार उमेदवार दिलाय आणि दुसरा भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार आहे तो उमेदवार गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये या माझ्या माढा लोकसभेमध्ये तेरा लाखाहून जास्त ओबीसी विजयंती, पर्टिक्युलरली धनगर समाज एवढा पॉकेटच्या पॉकेट करून राहत असताना या लोकांच्या प्रश्नावरती, सामाजिक न्याय हक्काच्या प्रश्नावरती या खासदारानं एकदाही तोंड उघडलेलं नाही. आणि मग महाविकास आघाडी गुन्हेगार उमेदवार आणि भारतीय जनता पार्टी अलायन्स घुम्या खासदार जर माढा लोकसभेतल्या या लोकांवरती लादणार असेल, जनतेवर लादणार असेल तर या गोष्टीला आमचा कडाडून विरोध असेल. आणि एक सर्वसामान्य कुटुंबामधला मेंढपाळाचा मुलगा ज्याच्याकडे मेरिट आहे, ज्याच्याकडे काही प्रशासनामध्ये काम केलेला अनुभव आहे, ज्याला संविधानाची माहिती आहे, असा एक चळवळीमधला कार्यकर्ता या माढा लोकसभेच्या निवडणुकीला उभा आहे. आणि या माढा लोकसभेमधल्या बारा तेरा लाख लोकांनी गावगाड्यातला ओबीसी धनगर कम्युनिटीमधली लोकं या तरुणांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि विजय हा आमचा निश्चित आहे आणि ही निवडणूक आम्ही लढणार आहोत.
कुणाचा दबाव आला तर?
या माढा लोकसभेमध्ये लक्ष्मण हाके या चळवळीतल्या सामान्य कार्यकर्त्यावरती अमित शहा नव्हे, नरेंद्र मोदी नव्हे, राहुल गांधीचा जरी फोन आला तरी लक्ष्मण हाके या माढा लोकसभेतल्या धनगर समाजाचा, ओबीसी समाजाचा हा प्रतिनिधी या देशाच्या संसदेमध्ये स्वातंत्र्य मिळाल्यापासून गेला नाही, तिथं जाण्याचा प्रयत्न किंवा तिथं जाण्याचा आत्मविश्वास बाळगून ही निवडणूक लढतोय.